नमस्कार, Savita's kitchen marathi मध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. मंचुरियनचं नाव ऐकताच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतो. बाजारात मिळतो अगदी त्याच पद्धतीने घरी बनवायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहे, जेणेकरून बाजारात जसा मंचुरियन मिळतो त्याच पद्धतीचं तुम्ही घरी बनवू शकता. तर अगदी मस्त क्रिस्पी आणि त्याचबरोबर मधून सॉफ्ट असलेला हा मंचुरियन आहे. टेस्ट अगदी त्याच पद्धतीचा, नक्की तुम्हाला आवडेल. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग साध्या आणि सोप्या रेसिपीला सुरुवात करूया. मंचुरियन बॉल्स करण्यासाठी इथे मी 3 कप बारीक किसणीने किसून घेतलेलं पानगोबी घेतलेलं आहे. शक्यतो बारीक किसणीने किसून घ्या. आणि त्याचबरोबर अर्धा कप इथे मी गाजराचा किस घेतलेला आहे, ते सुद्धा बारीक किसणीनेच किसून घेतलेलं आहे. गाजराची साल काढून मगच किसून घ्यायचं हे लक्षात ठेवा. पाव कप शिमला मिरची इथे मी बारीक तुकड्यांमध्ये चिरून घेतलेला आहे, तर बिया काढून आपल्याला चिरून घ्यायचा आहे. पाव कप इथे मी पातीचा कांदा घेतलेला आहे. हिरवी कांद्याची पात जरी घेतलं तरीही चालतो. 2 हिरव्या मिरच्या छोट्या तुकड्यांमध्ये टाकून घेतलेला आहे. अर्धा चमचा काळे मिरी पूड टाकून घेतलेला आहे आणि रंगासाठी 2 छोटे चमचे बेडगी मिरची पावडर टाकून घेतलेला आहे. बाजारात फूड कलर वापरला जातो, तर शक्यतो ते वापरू नका. या पद्धतीने मिरची पावडर टाका म्हणजे छान चव येते, किंवा तुम्ही इथे बीटचा किससुद्धा टाकून घेऊ शकता. चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. एक मोठा चमचा इथे मी आलं लसणाची पेस्ट टाकून घेत आहे आणि सगळे जिन्नस मिक्स करत आहे. तर लक्षात ठेवा, जर गोबीला जास्तीचा पाणी असेल तर सगळे भाज्या मिक्स करून पहिल्यांदा आपल्याला छान असं त्यामधलं एक्स्ट्रा पाणी काढून टाकायचं आहे. तर या भाज्यांमध्ये जास्तीचं पाणी नाही, त्यामुळे मी इथे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. या ठिकाणी मी इथे 2 मोठे चमचे कॉर्नफ्लोअर टाकून घेतलेला आहे. तर कॉर्नफ्लोअर जर नसेल तर या ठिकाणी तुम्ही मैदा वापरू शकता. शक्यतो कॉर्नफ्लोअर वापरा, म्हणजे बाजारात जसा मंचुरियनचा स्वाद येतो तसाच आपल्या घरच्या घरीसुद्धा येतो. जसं जसं लागेल तसं तसं यामध्ये पीठ टाकायचं आहे. तर या ठिकाणी हे जे किसामध्ये आपण पीठ टाकलेलं आहे फक्त बाइंडिंग येण्यासाठी टाकलेलं आहे, जास्तीचं पीठसुद्धा टाकायचं नाही. सगळं मिक्स करून घेतल्यानंतर व्यवस्थित मंचुरियनचे बॉल होत असतील तर पीठ टाकायची आवश्यकता नाही. इथे थोडंसं व्यवस्थित आणखीन वळल्या जात नाही, त्यामुळे आणि एक अर्धा चमचा इथे मी कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला मंचुरियनचे बॉल्स करून घ्यायचं आहे आणि ज्यावेळेस आपण पीठ टाकून हे सगळं मिश्रण तिंबून घेतो त्यावेळेस लगेचच बॉल्स करून तळून घ्यायचं. जास्त वेळ ठेवताल तर यामधलं एक्स्ट्राचं पाणी निघतो आणि आपल्याला व्यवस्थित असं बॉल करता येणार नाही. मंचुरियनचे बॉल्स करते वेळेस अगदी छान असं घट्ट वळून केलं पाहिजे, म्हणजे यामधले जे किस आहे तेलात टाकल्यानंतर बाहेर सुटणार नाही. तर या ठिकाणी सगळे मंचुरियनचे बॉल्स करून घेणार आहे याच पद्धतीने. मंचुरियनचे बॉल्स केल्यानंतर थोड्याशा मोठ्या प्लेटमध्ये आपल्याला अशा पद्धतीने पैस करून ठेवायचं आहे, एकावर एक ठेवायचं नाही.
तर तळते वेळेस तेल मात्र अगदी छान गरम असायला पाहिजे. जर कोमट गरम तेल असेल तर मंचुरियन जे आहे तेलकट होतात आणि त्याचबरोबर जास्तीचं तेल गरम असेल तर लवकर तळल्या जातात, मधून ते कच्चे राहतात आणि नरम पडतात. तर या ठिकाणी तेल छान गरम झालेलं आहे. आता गॅसचा फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायचा आहे. अगदीच कमी गॅसवर सुद्धा तळायचं नाही, थोडंसं मीडियम गॅसवर आपल्याला हे मंचुरियन बॉल्स तळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपल्याला चमचा वगैरे काही लावायचं नाही. ते छान सेट झाल्यानंतर म्हणजेच याचा आकार व्यवस्थित धरल्यानंतर थोडंसं तळल्यानंतर आपल्याला चमच्याने अशा पद्धतीने थोडंसं पलटून घ्यायचं आहे. जर सुरुवातीला तुम्ही चमच्याने लगेचच पलटून घेताल तर हे मंचुरियनचे बॉल जे आहेत ते मोडू शकतात. आणि एक 3 ते 4 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता एकसारखं या मंचुरियनला रंग आलेला आहे, मस्त असा तळल्या गेलेला आहे. आता झाऱ्यावर याला काढून घेऊया. तेलातून काढते वेळेस तेल जे आहे एक्स्ट्राचं पूर्ण निथळून काढायचं आहे. त्यानंतर एखाद्या चाळणीवर टिश्यू पेपरवर आपल्याला हे मंचुरियनचे बॉल्स काढून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त बाजारात ज्या पद्धतीने मंचुरियनचे बॉल्स असतात त्या पद्धतीने घरच्या घरी मस्त तयार झालेले आहेत. आता तेलाचा तापमान जर जास्त असेल तर दुसरा घाणा तळते वेळेस थोडंसं तेलाचं टेम्परेचर कमी करायचं, मग आपल्याला तेलामध्ये हे मंचुरियनचे बॉल्स टाकायचे आहेत. सुरुवातीला ज्या पद्धतीने आपण तळून घेतलेलं होतं त्याच पद्धतीने दुसरा घाणासुद्धा आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर 2 घाण्यामध्ये इथे मी सगळे मंचुरियनचे बॉल्स तळून घेतलेले आहेत. आता मंचुरियन तयार करून घेऊया. तर मंचुरियन केल्याबरोबर लगेचच फोडणी द्यायचं नाही, थोडंसं त्याला थंड होऊ द्यायचं, मग त्याला फोडणी द्यायचं. तुम्ही बघू शकता मस्त अतिशय क्रिस्पी असे हे मंचुरियन तयार झालेले आहेत. आता थोडंसं थंड झाल्यानंतर मंचुरियनला फोडणी देऊया. तर इथे मी कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलेले आहे. पाव कप पानगोबी बारीक चिरून घेतलेली टाकलेली आहे आणि सोबतच 1 चमचा आलं लसणाचं थोडंसं जाडसर असं पेस्ट टाकून घेतलेलं आहे. 2 चमचे बारीक चिरून घेतलेली लसण आणि त्याचबरोबर थोडूसे गाजराचे काप आणि थोडीसे शिमला मिरची, एक 2 ते 3 लाल मिरच्या यामध्ये टाकून घेतलेल्या आहे. सगळे चिरलेले जिन्नस थोडूसे पातळ अशा फोडी चिरून घ्यायचं आणि मोठ्या गॅसवर हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे मस्त स्मोकी असा फ्लेवर येतो. तर या ठिकाणी आपल्याला भाज्यांना कुठल्याही प्रकारचा नरम वगैरे करायचं नाही, थोडंसं कच्चेपणा गेल्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे सगळे सॉसेस. तर या ठिकाणी सगळे सॉसेस पोहे खायच्या चमच्याने टाकून घेतलेले आहे. 1.5 चमचा सोया सॉस, एक 4 चमचे रेड चिली सॉस आणि 3 चमचे टोमॅटो सॉस इथे मी टाकून घेतलेला आहे. तर लक्षात ठेवा, भाज्या जेव्हा आपण चिरून घेतो ते लांब फोडींमध्ये किंवा चौकोनी फोडीमध्ये अगदी बारीक असं चिरून घ्यायचं. तर या ठिकाणी सगळे सॉस जे आहेत मिक्स करून घ्यायचं आहे. एक अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर टाकून घेतलेला आहे. तर हे पूर्णपणे ऑप्शनल आहे.
पाव चमचा इथे मी काळे मिरी पूडसुद्धा टाकून घेतलेले आहे. सगळे सॉसेस आणि त्याचबरोबर भाज्या व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि सोबतच 2 कप इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला गॅसचा फ्लेम मोठाच ठेवायचा आहे हे लक्षात ठेवा. सगळं छान व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यासाठी आपण एक स्लरी तयार करून घेऊया. तर इथे मी एका वाटीमध्ये साधारण एक 2 चमचे इतकं कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. तर शक्यतो इथे आपल्याला कॉर्नफ्लॉवरच वापरायचा आहे, दुसरं कोणत्याही पिठाचा वापर करायचा नाही. थोडंसं पाणी टाकून याला छान मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर या मिश्रणामुळेच आपलं जे मंचुरियनची ग्रेव्ही असते छान दाटसर असं तयार होते. तर इथे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. फोडणी दिलेल्या पाण्याला सुद्धा छान असं उकळी आलेले आहे, तुम्ही बघू शकता. उकळी आल्यानंतर तयार करून घेतलेलं कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण यामध्ये टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी घेतलेल्या 2 कप पाण्यासाठी एवढं 2 चमचे इतकं कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण पुरेसं आहे. हे कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण टाकून घेतल्यानंतर एखाद मिनटं परत आपल्याला छान असं उकळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये तयार करून घेतलेले मंचुरियनचे बॉल्स टाकून घ्यायचं आहे. मी जेवढे मंचुरियनचे बॉल्स तयार करून घेतलेलं होतं ते सगळे यामध्ये टाकून घेतलेलं आहे. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त एक अर्ध्या मिनिटासाठी हे शिजवून घ्यायचं आहे. जास्तीचं शिजवत बसायचं नाही. जास्त शिजवत बसाल तर मंचुरियन जे आहेत जास्तीचे नरम होतात. या ठिकाणी आपले मंचुरियन तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता अगदी बाजारात ज्या पद्धतीने मंचुरियन मिळतो त्याच पद्धतीने मस्त घरच्या घरी तुम्ही सुद्धा ट्राय करून पहा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच मस्त चमचमीत रेसिपीजमध्ये भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.